में, में हिंगोड़ी नांदेड़ और जिला के हमारे पदाधिकारियों से और कार्यकर्ताओं से हमारा बातचीत होगा हमको विश्वास है आने वाले असेंबली के चुनाव में महाविकास आघाड़ी के नेतृत्व में सरकार बनाने का आशीर्वाद महाराष्ट्र का जनता देता ये सरकार से लोग परेशान है ये सरकार हर कार्यक्रम में घोटाले के बाद सुनते हैं पचास परसेंट से ज्यादा हो गया अभी कमीशन पचास परसेंट से ज्यादा कमीशन देकर के सारे काम करते रहते हैं अब जहां भी लोगों की समस्या है, वो समस्या हल करने के लिए कोई काम नहीं हुआ ये ये है ये सरकार प्रजातंत्र के विरुद्ध में बनाए हुए सरकार है ये सरकार को जनता ने चुना नहीं ये सरकार तोड़ फोड़ करके बनाया हुआ है और आया ना और जयराम की सरकार है इसलिए लोगों को इस सरकार पर ऊपर विश्वास नहीं है अभी देखिए कुछ चुनाव को देखते हुए कुछ कार्यक्रम को लोग बना रहे उनके पास पैसा नहीं है वो विभिन्न कार्यक्रमों को जो पैसा लगाया है वो टाल करके देने की कोशिश कर रहे हैं महाराष्ट्र में आर्थिक समस्या बहुत ज्यादा है हमारे बीसीसी अध्यक्ष आपको बताया आर्थिक समस्या को हल करने के लिए कोई काम नहीं उठा प्रगति के रास्ते में सरकार प्रदेश को चलाने के कोई कार्यक्रम नहीं चला केवल राजनीतिक काम उठाने के लिए कार्यक्रम उन्होंने लेकिन उसको लागू करने में कोई उत्साह नहीं मिलता इस परिस्थिति में हमारा विकास आजादी लोगों के सामने हमारा मैनिफेस्टो प्रस्तुत करेंगे वो मैनिफेस्टो और ग्यारंटी पसंद करेंगे वो मैनिफेस्टो के आधार पे हम लोग काम करेंगे चर्चा एक बार हुआ है सात तारीख को पहली मीटिंग हुई और आने वाले दिनों में और चर्चा लगेंगे हम एक साथ मिलजुल करके काम करके महाराष्ट्र की जनता को भावनाओं को लेकर के आगे चले विकास आजादी लोकसभा के चुनाव में जो परफॉर्मेंस किया है उसको जनता को आभार व्यक्त करता हूँ और इस भ्रष्ट सरकार को सत्ता से हटाने के लिए लोगों से हमने अपील करता हूँ उनका सहारा हम मानता हूं कल एक खड़ा हुआ उद्धव ठाकरे जी की कार में किसी ने कुछ नारियल फोड़ा हम इसको निंदा करता हूँ ये गलत बात है में ये सारे छोड़ना चाहिए महाराष्ट्र और हमारे देश में राजनीति में ऐसी घटना को निंदा सारे लोग निंदा करना चाहिए ऐसा होना भी ठीक नहीं है कांग्रेस तो और महाविकास आगाड़ी इसको पूरी तरह से निंदा करता है। दिलगिरी व्यक्त करतो की साडे अकरा वाजता आपल्या प्रेसला सुरुवात होणार होती पण आपण आपल्या काही इलेक्ट्रॉनिक मीडियाचेही लिटर आमच्याकडे होते त्यांनी पण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आणि कार्यक्रम आणि ते कार्यक्रम आणि लोकांच्या गर्दीमुळे इथे यायला थोडा उशीर झालेला आहे त्याबद्दल चौथा स्तंभाच आम्ही आदर करतो पण झालेल्या उशिराची दिलगिरी व्यक्त करतो मला आठवडा हे खऱ्या अर्थानं संताची भूमिका आहे योद्ध्यांची भूमिका आहे स्वातंत्र्यवीरांची भूमी आहे आणि लोकशाही आल्यानंतर या ठिकाणी शंकरराव चव्हाण साहेब असतील निलेंद्रकर साहेब असतील विलासराव देशमुख साहेब असतील असे नेतृत्व राज्याला देशाला देण्याचं काम या मराठवाड्याच्या भूमीतून झालेलं आहे पण आपण आता आहे की मराठवाड्याच्या सांस्कृतिक व्यवस्थेला सामाजिक व्यवस्थेला मोठ्या प्रमाणात खोक्याचं आणि बीजेपीच केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार या व्यवस्थेला डॅमेज करताना आपण पाहतो एकीकडे मी सांगितलेल्या नेत्यांचं विकासाचं विजन आणि आता आणि आता जे काही बीजेपी आणि खोक्यांच्या व्यवस्थेनं निर्माण झालेल्या लोकप्रतिनिधीच्या व्यवस्थेमध्ये आपण चित्र पाहिलं तर विकासाच्या नावाने गड्डे विकासाच्या नावाने शिंद्यांचा थट्टा विकासाच्या नावाने मराठवाड्याच्या तरुणांच्या कर्तृत्वाची थंटा अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण मराठवाड्यात आम्हाला पाहायला मिळत आहे लोकसभेच्या निवडणुका ती भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली आणि लोकांनी ते मान्य केलं आणि मराठवाड्यामध्ये एक छत्रपती संभाजीनगरची जागा सोडली तर या भाजपला आणि माहितीच्या विचाराला लोकांनी मराठवाड्याच्या नातवसंती दाखवलेली आहे हे चित्र आपण पाहतो जनमताच्या माध्यमातून मराठा आता परिवर्तनाची लढ सुरू झालेली आहे ही आपण पाहतोय या नांदेड शहरामध्ये आपण बसलेलो या शहरामध्ये मी अनेकदा आलो नांदेड जिल्ह्यात अनेकदा आलो प्रदेश अध्यक्ष म्हणून मी आलो आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करत असताना अनेकदा या ठिकाणी येण्याची संधी लावली आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यात पाहतोय चोवीस फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला का आता चोवीस फेब्रुवारीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही आपल्याला आठवत की भाजपला दुसऱ्याची घरं फोडण्याची मानसिकता आहे मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसने घट तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी केला पण आता नांदेड मध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झालं भाजपातलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली चोवीस फेब्रुवारीचा दिवस चोवीस फरवरी दोन हजार चोवीस हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर वाभ ठरणार ज्या तीन लोकसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष मराठवाड्यात घडला त्या चार तीन शंभर टक्के निकाल हा काँग्रेसच्या बाजूना त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस हंड्रेड पर्सेंट निकालामध्ये पुढं आहे म्हणजे जो रॅकुना होता तो भाजपची घेऊन गेला म्हणून भाजपचे धन्यवाद म्हणावं लागेल आणि जे होत चांगल्यासाठी होत आणि आज आपण पाहतोय की पूर्ण शहराचे मी अनेकदा अनेक कार्यक्रमात आलो परवा राहुलजींचाही सुद्धा पदयात्रा या शहरातून गेली जेवढं स्वागताचे बॅनर पुरापल्लीच्या हाती लावले गेले नव्हते आज पुणे शहर सजवलं काँग्रेसची अशा पद्धतीची व्यवस्था आपण पाहतोय त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की मराठवाड्याच्या विकासाच जो पाया शंकरराव चव्हाण साहेबापासून तर विलास देशमुख साहेबांपर्यंत जो बोला गेलेला होता त्याला पुनर्स्थापित करण्याचं आणि त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये सामाजिक एकात्मता सांस्कृतिक एकात्मता हे निर्माण करण्याचा संकल्प आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर करतो आणि मराठवाड्याची जनता काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत या विधानसभेतही राहील असा विश्वास आमचा आहे आणि त्याबाबतीचा खोल या मराठवाड्यात आम्ही पाहतो आहे ज्या नेतृत्वामध्ये बीजेपी निवडणूक लढत होती नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सत्तेत आला कधी नव्हे भाजपला एवढ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये लोकसभा असो किंवा विधानसभा असो या स्थानिक स्वराज्य संस्था असो याच्यामध्ये त्यांना संधी मिळाली आणि नरेंद्र मोदी हे त्यांचे आयकॉन होते आपण पाहिलं असेल हैडमबरचा जो रिपोर्ट आज आला पुन्हा अडाणीने त्यावेळेस सांगितलं की मी त्यांना बोधात दिसतो अडाणी बोधत नाही गे कालच्या रिपोर्ट मध्ये त्यांनी सेबीच्या प्रमुखालाच पकडलं सेबी चा कंट्रोल हा नरेंद्र मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या ताब्यात असतो सेबी आणि अडाणी देशातल्या पैशाचं काळाधन कसा ऍडजस्ट करतो हा त्याचा अर्थ आहे राहुल गांधीजीने हा प्रश्न लोकसभेत विचारला होता तर राहुल गांधींचं सदस्यत्व त्यावेळेस रद्द करण्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीच्या सरकारने मागं पुढं पाहिलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या मग पुन्हा त्यांचं सदस्यत्व त्यांना वापस दिलं म्हणजे या पद्धतीचं देशाच्या आर्थिक स्रोतावर आणि ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीने काला धन लावू पंधरा लाख रुपये धुऊ आता तर पंधरा हजारावर वर झाले पंधरा लाखाच बाकीचे पैसे कोणाच्या घरी गेले ते सेबी आणि अडाणी याच्यातून आपल्याला स्पष्ट होत होता एक आहे याच्यामध्ये की नरेंद्र मोदीचे भ्रष्टाचारी झाले असा त्याचा अर्थ होता सेबीवर डायरेक्ट समजा अटॅक होत होते सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस सेबीच्या अधिकाऱ्यांना फटकारलं होतं तुम्ही ना जोडले होता हे सगळ्या उलटणीत चालल्या होत्या पैशाच्या अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाने त्यांना होतं पण सेबी बोलायला तयार नाही पण आता सेबीचा खरा चेहरा कालच्या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेला आहे आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे भ्रष्टाचाराच्या पिंक्यात आलेले आहेत देशाचे प्रधानमंत्री भ्रष्टाच्या पिंकात आलेले आहेत असं चित्र आम्ही पाहतोय त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोदी असेल अमित शहा असेल त्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला घम महाराष्ट्राचं मोठं नुकसान त्यांनी केलं सत्तेच्या भरोश्यावर त्यामुळे या, या निवडणुकीमध्ये मोदींचाही सुद्धा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती आज आहे आपण प्रश्न विचारू शकतो <laughs> लोकांनी अर्ज पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे त्यांचा सर्वे दूर झालेला आहे

तो आपको स्पष्ट दिखेगा जो लोगों ने बदमाशी की उनको टिकट नहीं मिले। तो पूरे तो महाराष्ट्र में मुस्लिम समाज को जो है लोकसभा में भी उम्मीदवार नहीं दी गई थी उनकी तो टक्केबारी के हिसाब से भी जितनी जितनी भागीदारी रिश्तेदारी की बात होती है लेकिन हमेशा ये अभी हमने कहा जो हमारा टिकट का रेशियो जो हमने बताया वो मुस्लिम हो या हिंदू हो ये इशू नहीं है अगर कल जिसमें मुस्लिम नहीं है लेकिन वहाँ मुस्लिम को जो तो लोग डिमांड कर रहे होंगे वो तो भड़क का होगा दर्द की बात कर रहे हैं आप तो लोगों ने डिमांड किया तो हम उसको टिकट देंगे इसलिए हमने लोकतांत्रिक आधार पर ही टिकट बांट का, का ये अपने निर्णय लिया है और हर समाज को उसमें प्रतिनिधि मिलेगा ऐसा मुझे लगता है सरकार माई बाप यानी मुलाद उदय कशासाठी पुला उघडलं त्याच्यासाठी काय झालं ते तर सरकारबाबत विचारा कुठल्या आधारावर पुन्हा उघडला त्यांनी आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं अर्ध मंत्रिमंडळ आपले बरोबर आणि मंडळ मंत्रिमंडळ घराखी बरोबर या सरकारमध्ये दोनशे सतरा पाचवी बरोबर आहे त्यांच्यामध्ये त्यांना निर्णय घ्यायचा आहे याच फडणवीसांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं माझं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर आम्ही तुम्हाला मराठा धनगर या सगळ्यांना आरक्षण देऊ दहा वर्ष सरकार आहे तुम्ही का आरक्षण दिलं याचाही प्रश्न विचारला पाहिजे ना आमचं सरकार मी एवढाच विश्वास देतो आमचे नेते राहुल गांधीजींनी ने जो मार्ग आणलेला आहे त्या मार्गामध्ये ज्या मार्गात जाती आहेत मग कुठलाही आहात तुम्ही आयडेंटिफाई आपण करताय त्याप्रमाणे मी नाही करणार त्या सगळ्या जातीला आरक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आणण्याचा संकल्प आमचा आहे पन्नास टक्केच्या मर्यादा काढून त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे पण केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार हे जनगणनेचा विरोध करताय याचा अर्थ त्या आरक्षणाचा विरोध करताय तुम्ही एका समाजाचा विरोध करताय आता भाजपची जी भूमिका आहे की सगळ्यांचंच आरक्षण संपायचं हे महत्वाचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगतो की हा जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाला काँग्रेस पक्ष राहुल गांधींनी जो विषय जो विचार मांडलेला आहे त्याच्यातून न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहील महाविकास आघाडीची राहील एवढंच आपल्याला स्पष्ट केलं

त्याच्यामध्ये ही सगळी मुद्दे काँग्रेस पक्षाने मांडलेली होती तरुणांसाठी होत बेरोजगारांसाठी विषय होता महिलांसाठी होता शेतकऱ्यांसाठी होता आमची नकल ते चोरणुकीच्या चोरडावर करणार निघाले काँग्रेस पक्षाने कर्नाटक असेल बाजूच्या तेलंगणामध्ये असेल आम्ही सांगितलं की आमचं सरकार आलं तर सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ तुम्हाला बाजूला तेलंगणा आहे तिथं आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे तुम्ही विचारू शकता मी ते खोटं सांगणार नाही दुसरा महत्वाचा प्रश्न महिला इथं आपण लाडली लाडलीबाई केली कारण की लाडली लाडलीबाईंसोबत भांडण करायचं आपल्या बायकोला उभं करायचं असं तर आजच्या महाराष्ट्रात लोकसभेत पाहिलंच आपण ठीक आहे आता ते हारले त्याच्यामुळे आता लाडकी बहीण त्यांना लक्षात झाले तो त्यांचा प्रश्न आहे वन माझा मुद्दा याच्यात आहे की आमची जी महालक्ष्मी योजना आहे ती याच्यापेक्षा जास्त पैसे देत तरुणांना पण पैसे त्यामुळे काँग्रेस पक्ष महाविकास सकाळी महाराष्ट्रात आल्यानंतर ही योजना आम्ही कंटिन्यू करू आणि याला पैसे जास्त होऊन यांना हे निवडणुकीसाठी हे लोकांनी ही योजना चालवत आहे का ते काल अजित पवारांच्या भाषणामधून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की पटल सामान हे तर योजनाबद्दल म्हणजे योजना याची कशासाठी चाललेली आहे ते अजित पवारांनी काल स्पष्ट केलेलं आहे त्यामुळे आता ते काय लपलेलं नाही आहे त्याच्यामुळे यांची लाडली बैल नाही यांची लाडली बेल फक्त मतांसाठी आहे नंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मुली तयार झाल्या कुठे त्याला सरकारला त्या लाडल्याबाईची चिंता नाही पोलीस भरती चाललेली आहे त्या पोलीस भरतीमध्ये त्या माझ्या लहान मुली भगिनी तिथं काम त्या पोलीस भरतीमध्ये या पावसामध्ये जातात त्यांना राहायची गरज नाही आम्ही सांगितलं होतं की पौसा नोक पण यांना आमच्या त्या लहान मुलींना आमच्या भगिनींना त्या बहिणींना भार देण्याचं काम करताना एकीकडे राहिली परीक्षा नावाने मत मागतात त्यामुळे हे धुताडलं व्यवस्था मतदानासाठी जी त्यांनी उभी केलेली आहे त्याच्यावर आम्हाला फार काही चर्चा करावी असं मला वाटतं लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा जास्त उपाय शिवसेना उभा पण कोण आहे विधानसभा निवडणुकीच्या आम्ही सातत्यानं सांगतोय की अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची मिटिंग सुरू झालेली नाही जागा वाटपाची मिटिंग सोळा तारखेला आमची एक सामूहिक मिटिंग तिन्ही पक्षाची मिटिंग म्हणजे एक प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सभा होणार आहे मुंबईला त्याच्या सभा होईल आणि सभेच्या नंतर डेट आम्ही फिक्स करू आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या जागेचं वाटप त्या ठिकाणी सुरू होणार आहे मला वाटत की आम्ही जे काही फॉर्म्युले तयार केलेल्या ठिकाणी विचार करून पहिली एक मीटिंग झालीच आता आमच्या मुंबईला त्याच्यामध्ये सामोपचाराने जागा आमची त्या ठिकाणी फायनल होईल आणि मोठा भाऊ लहान भाऊ नाही महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी पन्नास टक्के साठ टक्के कमिशनचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान विकणारं गुजरातला विकणारं जे सरकार आहे विकन या सरकारला पराभूत करणं हाच महाविकास आघाडीचा मुख्य उद्देश आहे आणि त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करतोय त्याच्यामुळे इथं लहान भाऊ आणि मोठा भाऊ कोणी जाणार नाही बिलकुल सर्वे ना तो बिलकुल मिलेगा गेल्या चार वर्षामध्ये राज्यामधील जवळपास पाच लाख महिला बेपत्ता आहेत या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांना तुम्ही काय आवाहन करणार मी विधानसभेतही त्यांना आवाहन केलेलं आहे त्यांना आम्ही अनेकदा सांगितलं ते म्हणतात की आमच्याजवळ नोंद आहे पण महिला पुढे आहेत मुली पुढे आमच्याजवळ माहिती नाही राज्याचा गृहमंत्री विधानसभेत उतरव देत असेल आमचं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये मी एवढे वर्ष राजकारणामध्ये काम करत विधिमंडळात काम करतो एवढं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिले नाही पाच लाख मुली आणि महिला गायब आहेत महाराष्ट्रातल्या त्यांच्याबद्दलची माहिती सरकारजवळ नसते त्या कुठे आहे जीवनता मेल्या आहेत विदेशात आहे की देशात आहे जमिनीचा आहे किंवा जमीच्या बाहेर आहे हे सरकारजवळ माहिती नसते तर हे लाचार सरकार आम्ही पाहतोय गुजरात लाचार झालेलं सरकार हे जे महाराष्ट्रात आहे त्याचा हा परिणाम आहे त्यांच्या जवळ कोण आहे त्यांनी सांगावं त्यांनी जाहीर करावं नाही नाही आणि दिलं ना उत्साह येईल समाज तुम्ही चांगला प्रश्न विचारला त्यांना विचारा तुमचा चेहरा आपण त्यांनी तो सांगाव आपलं झपून ठेवावं आपलं झपून ठेवावं आणि दुसऱ्याचं सांगावं आमचं आमचे शाहू महाराज आणि आमचे खासदार फल्हा भुसे त्यांनी या विरोध केला शाहू महाराजांनी त्याचा तिथं मोठं आंदोलन केलं नांदेड मधून सुद्धा आमच्या शेतकऱ्यांच्या जमीन त्यांच्या चालल्या त्या सगळ्या या शक्ती मार्गाला आहे शक्ती नावाचं नाव ठेवतात तर समोर मार्ग ठेवला समृद्धी झाली यांची आणि समृद्धी यांची झाली आणि लोकांचं नुकसान झालं असं याचा शक्ती मागा मी तुम्हाला आलोय मी वेळ पत्रिका जारी करणार आहे या समृद्धी मार्गामध्ये जे जे लोकांनी भ्रष्टाचार केला तिथं जमिनी घेतलेल्या आहेत त्यावरचं वेळपत्रिका जाहीर करून त्यांनी ज्या शासनाच्या बिजुरीवर लुटलेला आहे त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई करायची भूमिका घातली राहणार आहे